ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला करा आणी बेल बटन प्रेस करा आणि बीजेपीची सत्ता देशात आणि महाराष्ट्रात आल्यापासून एकंदरीत कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळलाय कोणाला भीती राहिली नाही आहे राज्यकर्ते जे असतील सीएम असतील स्वतः खुद पाठीशी घालायचा प्रयत्न करतायत काही लोकांना हार्ट अटॅकमुळे तफावत एवढी आहे कुठेतरी मुख्यमंत्री असो सत्ताधारी असो हे जे खुनी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न कर करतायत आज कोण गरीब लोक त्या ठिकाणी मरत होते आणि त्यांच्यावर अन्याय होत होता ह्या गोष्टीचा मी मुख्यमंत्र्यांचा निषेध करत आहे आणि त्याच सावित्रीबाईंची जयंती शिक्षणाचं मूळ शिक्षणासाठी सावित्रीबाईंनी पुढाकार घेतला होता कशा पद्धतीने अभिवादन करणार आज तीन जानेवारी सावित्रीबाईंची जयंती आहे आणि आज आम्ही त्यांना काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये अभिवादन केलं आहे आज अंगणवाड्या सेविकांचा पण खूप मोठा कार्यक्रम आहे आज सावित्रीबाईंनी जो संघर्ष केला त्याच्यामुळेच आम्ही महिला क्षेत्रात येऊ शकलो फक्त महाराष्ट्रात नाही पण देशभरात त्यांना प्रोत्साहन मिळालं आणि पण आज दुर्दैव असा आहे की एकेकाळी एक महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र होता कारण का इथे अनेक महिलेने संघर्ष करून आमच्यासारख्या मुलींना महिलांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहित केलं पण आज तोच पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आज कुठेतरी मागे पडला आहे आज इकडे महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्याय वाढत आहेत आज ह्या पुरोगामी महाराष्ट्रात दलित लोकांवर अल्पसंख्याक लोकांवर हमले आणि अत्याचार होत आहेत आज दिवसाढवळे सरपंचांचे खून होत आहेत बीड असेल परभणी असेल बदलापूर असेल हे प्रकरण प्रकरणं वाढत चालले आहेत बी जे पीची सत्ता देशात आणि महाराष्ट्रात आल्यापासून एकंदरीत कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळलाय कोणाला भीती राहिली नाहीये पोलिसांची सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था एकंदरीत हातात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलाय राज्यकर्ते जे असतील सी एम असतील स्वतः खुद पाठीशी घालायचा प्रयत्न करतायत काही लोकांना रेकॉर्डवर एक आणतात विधानसभेत रेकॉर्डवर म्हणतात की आ, जे परभणीचं प्रकरण आहे रेकॉर्डवर ते म्हणाले मुख्यमंत्री की हत्या ही वेगळ्या कारणामुळे झाली आणि पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये मा हत्या मारहाणीमुळे झाली असं एकंदरीत दिसून येतं आणि मुख्यमंत्री म्हणतात की हार्ट अटॅकमुळे तफावत एवढी आहे कुठेतरी मुख्यमंत्री असो सत्ताधारी असो हे जे खुनी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न कर करत आहेत आज कोणीही या महाराष्ट्रात सुरक्षित राहिलं नाही आहे महिला राहिल्या नाही आहेत लोकं राहिली नाही आहेत गावकरी गरीब कोणीही राहिलं नाही आहे आणि एकंदरीत पूर्णपणे ही आ, असं हो होत असताना तिथे सत्ता कोणाला मिळाली पाहिजे कोणाला कोणत्या मंत्रीपद मिळालं पाहिजे त्याकडे जास्त लक्ष केंद्रित होत होतं आणि दुसरीकडे हे गोरगरीब लोक त्या ठिकाणी मरत होते आणि त्यांच्यावर अन्याय होत होता ह्या गोष्टीचा मी मुख्यमंत्र्यांचा निषेध करत आहे आणि हा महाराष्ट्राला आता पुन्हा एकदा पुरोगामी पथावर आणण्याची जबाबदारी ही महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची आहे शेतकऱ्याची महिले आहे महिलेची आहे गोरगरीब कामगाराची आहे आपल्या सगळ्यांची आहे कारण त्या राज्यकर्त्यांकडून आता फारशा अपेक्षा राहिल्या नाही सावित्रीबाई फुले जयंती